कशाची जास्त गरज आहे? तशा जगामध्ये आपण पाहतो काही गोष्टी अशा असतात त्या करायलाच पाहिजेत, करायलाच पाहिजेत. काही गोष्टी अशा असतात आणि त्यानंतर काही गोष्टी अशा असतात करूच नाहीत, अशा गोष्टी असतात. आणि काही अशा असतात केलं तरी चालतात आणि नाही केलं तरी चालतात. आणि त्यापैकी विचार जर केला तर सगळ्या सर्वोत्तम करायलाच पाहिजे, मनुष्य जन्मामध्ये येऊन करायलाच पाहिजे, तर ते म्हणजे परमार्थ आहे. आणि इतकं चांगला मार्ग, इतकं चांगलं उत्तम असं परमार्थापेक्षा जगामध्ये काहीच नाही. आणि न मिळो खावया न वाढो संतान, न मिळो खावया न वाढो संतान, परिहा नारायण कृपा करो. ऐशी माझी वाचा मज उपदेशी, अनेक लोकांशी हीची सांगे. आणि म्हणून काय म्हटलेलं आहे, हीच आपली बुद्धी असावी. आणि आपल्याला माहीत नाही, जगाला माहीत नाही हित कशात आहे, घात कशात आहे, चांगलं काय आहे, वाईट काय आहे. हे पशुला काय कळत नसतं, असं पशुला काय कळत नसतं चांगलं काय वाईट काय. त्या कसाऱ्याच्या दारात राहून पशु लय उड्या मारून हिरवगार गवत खातो, परंतु त्या पशुला माहीत नसतं का ही हिरवगार गवत कशा करता आहे, तर उद्या आपली कत्तल होणार आहे. आणि आज हिरवगार गवत आहे परंतु उद्या कत्तल आहे, हे त्या पशुला माहीत नसतं. आणि म्हणून ते कसायाच्या दारातसुद्धा कसं असतं, उड्या मारीत आनंदात राहतं. तसं माणूससुद्धा ह्या जगामध्ये घडोघडी काळ वाटयाची पाही, अजून किती आहे अवकाश, हाच अनुताप घेऊन सावध, काहीतरी बोध करी मना. म्हणजे मनुष्य काय चाललेला आहे तर क्षणाक्षणाला काळाच्या जबड्यात चाललेला आहे. त्याचं एक एक पाऊल, एक एक क्षण पुढचा विनाशाकडे त्याला नेत आहे आणि सर्व दुःखामध्ये, प्रचंड आगीमध्ये त्याला ढकलून देणार आहे, देत आहे. मग आपल्याला दुःख व्हावं असं कधी कोणाला वाटतं का? दुःखाची कल्पनासुद्धा माणसाला सहन होत नाही. दुःख नकोच. माणसाला सुख पाहिजे असतं पण ते सुख मिळत नाही. दुःख नको असतं पण ते आल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणूनच हे कळून देण्यासाठी आणि हे प्राप्त करून देण्यासाठी संतांनी अवतार घेतलेला आहे. आणि म्हणून संतांच्या ठिकाणी काय आहे तर त्यांच्या ठिकाणी आपलं प्रेम निर्माण होणं, श्रद्धा निर्माण होणं.
तर हेच भाग्याचं लक्षण आहे. हेच हा विचार खूप महत्त्वाचा आहे. आणि म्हणून काय सांगितलं, काय मी उद्धार पावेन, काय कृपा करील नारायण, ऐसे तुम्ही सांगा संत जन, आणि करा समाधान चित्त माझे. आणि म्हणून काय मी उद्धार पावेन, काय कृपा करेल नारायण. आपला उद्धार कशाने होईल, पहिली गोष्ट माणसाच्या मनावर. आणि म्हणून हे माणसाला उद्धार माहीत नाही, नाही का? कारण त्यांना आत्तापर्यंत जे पाहिलं, आजा मेला पंजा मेला बाप मसना गेला, देखत देखत नातू पंतू तोही तैसा झाला, व्याघ्र लाशी भूते ही लागतात पाठी, नाही का? अशा प्रकारचं काय आहे, आपण काळाच्या ह्या विनाशाकडं वणव्याकडं आपली वाटचाल चालू आहे. आणि आत्तापर्यंत मागचे आले आणि ते तसेच गेले, आता येतात ते तसेच जातात, यापुढे येतील तसेच जातील. परंतु विरळा ऐसा कोणी तुका तया लोटांगणी. मग असा जो कोणी असतो, धन्य जगी तोच एक, धन्य जगी तोच एक हरिरंगी नाचे, रामकृष्ण वासुदेव सदा स्मरे वाचे. म्हणून मग सांगितलं विचार काय, माणसाची इच्छा काय असावी, माणसाचे विचार कोणते असावे, परमकल्याण कशात आहे, करायला पाहिजेच, नाही का? देह जावो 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 हेची घडी, देह जावो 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 हेची घडी, पाय हरीचे पाय हरीचे पाय हरीचे ना सोडी, देह जावो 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 हेची घडी. मग देह जावो, देह पडला तरी हरकत नाही, परंतु काय आहे, पाय हरीचे न सोडी. हे आपल्याला माहीत होतं का? आपल्याला आत्तापर्यंत देव माहीत होता, फक्त देवळातला देव फक्त माहीत होता, खरा देव आपल्याला माहीत नव्हता. परंतु त्याचकरता संतांनी अवतार घेतले. लोपले ज्ञान जगी, काय आहे, अवतार पांडुरंग नाम ठेव, लोपले ज्ञान जगी हित नेनती कोणी, अवतार पांडुरंग नाम ठेविले ज्ञानी. लोपले ज्ञानी जगी हित नेनती कोणी, अवतार पांडुरंग नाम ठेविले ज्ञानी. आरती ज्ञानराजा महाकैवल्य तेजा, सेविती साधुसंत मनु वेधला माझा.
म्हणजे साधू संत काय करतात, ते आनंदाचं सेवन करतात, ते आनंदाला प्राप्त होतात. परंतु आनंदाचा जो मार्ग लोप पावलेला आहे आणि त्यासाठी प्रत्यक्ष विठ्ठलानं ज्ञानेश्वर महाराजांच्या रूपानं, तुकाराम महाराजांच्या रूपानं, श्रीपाद बाबांच्या रूपानं तोच परमात्मा काय झाला, संतांच्या रूपानं ह्या जगामध्ये अवतरला, ह्या जगाला सुखाचा ज्ञानाचा मार्ग दाखवला. परंतु काय आहे की काय माणसाची प्रवृत्ती जी असते पहा, तर माणसाला परमार्थ, जसं लहान मुलांना काय वाटतं की शाळेत जाऊ नये असं त्यांना वाटतं, खेळावं, शाळेत जाऊ नये. लहान मुलांना शाळेचा कंटाळा असतो, त्यांना असं वाटतं कुरकुरे खावे, चॉकलेट खावेत, बिस्किट खावेत, परंतु पोळी भाजी वगैरे काही खाऊ नये, भाजी भाकरी खाऊ नये, अशा प्रकारचं लहान मुलांना म्हणजे अशी त्यांचे विचार असतात. तसंच अज्ञानी माणूस असंच असतो. आणि म्हणून कसं आहे, परमहित तेची माझे हित करीती सकळ, जेणे हा गोपाळ कृपा करी. आणि म्हणून कसं आहे, एका वेळेला माणसाला पहा, एका वेळेला खायला नसलं तरी चालेल, म्हणून त्याला पाणी पाहिजे. एका वेळेला पाणी नसलं तरी चालेल, परंतु त्याला श्वास पाहिजे. आणि एका वेळेला श्वास नसला तरी चालेल, परंतु त्याला ईश्वर पाहिजे, नाही का? काय आहे, याच देही याच डोळा आपलं काय करायचं आहे, तर त्या देवाची प्राप्ती करून घ्यायची आहे. आणि म्हणून देव साधू संतांनी काय केलं, तुकाराम महाराज देव पाहावयासी गेले आणि तेथे देवची होऊन ठेले. साधू संतांचा परमार्थाचा मार्ग असा आहे की आपण देवाची भक्ती करता करता मनुष्य काय होतो, तर त्या पदाला, सच्चिदानंद पदाला प्राप्त होतो. आणि म्हणून पहा, या जगातला जो परमोच्च अशा प्रकारचं हित संतांनी सांगितलं, जे जगामध्ये होणारा घात तर तो सुद्धा संतांनी सांगितलेला आहे. आणि म्हणून परमहित सांगितलं तर पहा, मृगाचे अंगी कस्तुरीचा वास, आशे ज्याचा त्यास नसे ठाव. किती सुंदर विचार सांगितले. मृगाची अंगी कस्तुरीचा वास, असे ज्याचा त्यास नसे ठावा, परंतु भाग्यवंत गीती वेचून या मोल, भार वाही मेले वाहता ओझ. त्या हरणीच्या नाभीमध्ये कस्तुरी असते, नाही का? मृगनाभी कस्तुरी वसे, मृग भटकत जंगल जाय, सब हृदय में साई वसे, मूर्ख न समजा. आणि म्हणून तो परमात्मा कसा आहे, नाही का? काय म्हटलेलं आहे, माऊली सांगतात, तैसा हृदयामध्ये मी राम, असता सर्व सुखाचा आराम, का भ्रांताशी कामो विषयावर.
बहु मृगजळ देखोनी डोळा, थुंकीचे अमृताचा गिळिता गळाला, तोडीला परिसू बांधिला गळा, शुक्तिका लाभे. तैसे अहममतेचे लवड सवडी, मातेनं पोहतीची बापुडी, म्हणून जन्ममरणाची दुथडी ढवळत ठेवली, नाही का. आणि तो मी पुसशी काहीसा. अहो ज्ञानेश्वरी कळायला पाहिजे. काय करावं माणसाने जन्मात येऊन, काय करावं ज्ञान वाचावे ज्ञानेश्वरी, डोळा पाहावी पंढरी, ज्ञान होय अज्ञानाशी ऐसा वर त्या टीकेशी, ज्ञान होय मूढा अति मूर्ख त्या दगडा, आणि वाचिल जो कोणी जणी तया लोटांगणी. म्हणून कसं आहे तर वाचावी ज्ञानेश्वरी, ही ज्ञानेश्वरी माणसानं वाचावी. कारण कसं आहे का ज्ञानेश्वरीची किंमत जगामध्ये कधीही करता येत नाही. एका वेळेला चंद्र सूर्याचा नाश होईल एका वेळेला, परंतु ज्ञानेश्वर महाराजांनी जी ज्ञानेश्वरी सांगितली ही अखंड चिरंजीव आहे. अखंड कशी आहे? तेजोमय आहे, ज्ञानमय आहे. त्या ज्ञानेश्वरीचा नाश कधीच नाही. आणि म्हणून पहा तर जो कोणी वाचिल जो कोणी जणी त्या लोटांगणी. ज्ञानेश्वरी वाचता वाचता मनुष्य काय होतो? ज्ञान होय मूढा हाती मूर्ख त्या दगडा. परंतु त्यासाठी सद्गुरूंना शरण जावं, त्यांच्याकडून नामाचा उपदेश घ्यावा, त्या नामाचं चिंतन करावं, त्या चिंतनानं अंतःकरणाची शुद्धी करून घ्यावी. आणि मग काय करावं? भाव धरून या वाचे ज्ञानेश्वरी, मग कृपा करी हरी तयावर. सद्गुरूंच्या कृपेशिवाय ज्ञानेश्वरी कशी आहे? सद्गुरूंच्या कृपेनं जर आपण सद्गुरूंची कृपा प्राप्त झाली, सद्गुरूंना शरण गेलो आणि मग ज्ञानेश्वरीचं काय केलं, चिंतन केलं, तर ती ज्ञानेश्वरी काय करते? अत्युच्च अशा प्रकारचं फळ आपल्याला देऊन जाते ती ज्ञानेश्वरी. आणि म्हणून त्या ज्ञानेश्वरीमध्ये अत्युच्च सुखाचा मार्ग, ज्ञानाचा मार्ग, भक्तीचा मार्ग, नवे नवे सुखी मत जीवनाचा अत्यंत सोपा सुलभ अशा प्रकारचा महान मंत्र, याच्यासारखं सुलभ आणि आनंददायक आणि अत्युच्च अशा प्रकारचं साधन त्रिभुवनात कोणतं नाही. आणि म्हणून ज्ञानेश्वरी वाचावी, ती समजून घ्यावी, त्याचा माणसानं काय करावा, त्याचा विचार करावा. तर त्या ज्ञानेश्वरीमध्ये सांगितलं पहा, पतंगादिपी आलिंगन ते तर त्याशी अचूक मरण, नाही का, तैसे विषयाचरण आत्मघाता. काय सांगितलेलं आहे? एकाशा माऊ अहो किती साक्षात ज्ञान सांगितलं. आणि म्हणून सांगितलं माणसानं काय करावं, आख म्हणजे सदोदित काय करावं, अखंड चिंतन, नाही का, अखंड चिंतन सांगितलेलं आहे. आपुल्या हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाची.
आपलं हित, हित ते करावे देवाचे चिंतन. हित कशाला म्हणतात? तर देवाचं चिंतन करणं याला हित म्हणतात आणि देवाचं चिंतन न करणं याला घात म्हणतात. आणि देवाचं चिंतन हे हित आहे. हरिविन जन्म नरकची पै जाना, यमाचा पाहुणा प्राणी होय. मग अशा प्रकारचं म्हणून काय सांगितलेलं आहे तर पतंगाधिपी आलिंगन ते त्याशी स्मरण ते विषयाचरण आत्मघात. मग संतांनी सांगून ठेवलं, का बरं सांगितलं? त्या त्या पतंगाचं उदाहरण दिलं साधू संतांनी जगाला सांगितलं, आपण जर विषयाकडं जर गेलो, एक गोष्ट आहे तर एक आहे आत्मचिंतनाचा मार्ग आणि दुसरा आहे विषय, या विषयाचा मार्ग, इच्छा वासना मोहांचा मार्ग. मनसोक्त जग जसं सामान्य लोक जसे काय करतात तर ह्या माया मोह ममता याच्या नादी लागतात आणि आयुष्याचं वाटोळं करून घेतात. आणि म्हणून काय सांगितलेलं आहे, धन्य जगी तोच एक हरिरंगी नाचे, रामकृष्ण वासुदेव सदा स्मरे वाचे. पाहता कसं सांगे आपण सांगता, एक विचार करा, आपण परमार्थ करतो, आपण संत संघात जातो, संतांची वचनं आपल्या कानावरून जातात, परंतु आपण त्या संत वचनाला काय करावं लागतं? आपण बाजारातून विचार करा किंवा आपण कष्ट करतो शेतीमध्ये म्हणा व्यवसायामध्ये हजारो रुपये मिळवतो आणि ते किती काटेकोरपणे वापरतो, त्यांना किती प्राणपणाने सांभाळतो, किती जीव त्या पैशासाठी टाकतो, नाही का? परंतु या आत्मज्ञानाचा विचार असा करतो का? परंतु काय आहे, किती करू संसार देह मातीला जाणार, किती करू संसार देह मातीला जाणार. मग आहे हे किती जरी केलं तरी कसं आहे, याच्यात परम कल्याण नाही. म्हणून आत्ता सांगितलं, आपुल्या हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाची, कुळी कन्यापुत्र होती जे सात्विक तयाचा हरिक वाटे देवा. पाहिलं का कसे किती आघात ज्ञान सांगितलं. म्हणून माणसानं काय करावं, सदा नाम घोष करू हरिकथा, तेने सदा चित्त समाधान. सर्व सुख ल्यालो. नामस्मरणानं काय होतं, ना आत्मचिंतनाने काय होतं, काय होतं, सर्व दुःखाचा नाश. हे परमार्थ म्हणजे पहा कसं आहे तर काळ्या दगडावरचे पांढरे रेग आहे बरं का, काळ्या दगडावरचे पांढरे रेग आहे. संत वचन खोटं ठरवायची ताकद ह्या जगामध्ये कोणाचीच नाही.
कुणाचीच नाही. संत वचन हे स्वयंभू आहे, परमसत्य आहे. आणि श्रुतीनं सांगितलंय सत्यमेव जयते, नाही का? सत्याचा नाश कधीच नाही. सत्याचा नाश करण्याची ताकद कोणामध्ये नाही. आणि हे ज्ञान, हे ज्ञानाची स्वयंभू ताकद आहे. काय स्वयंभू ताकद आहे? तर हे ज्ञान दुःखाला जवळ येऊन देत नाही, विनाशाला जवळ येऊन देत नाही आणि सर्व सुखाची ते प्राप्ती करून देतं. हे त्या ज्ञानाची प्रमुख अशा प्रकारची शक्ती आहे. आणि म्हणून काय म्हटलेलं आहे? बडा बिकट यम घाट. त्यासाठी बडा बिकट यम घाट गुरुबिन कौन बतावे बाट. बडा हा हे जग कसं आहे? हे जग कसं आहे? बडा बिकट यम घाट. हा यमघाट आहे बरं का. आपण जे जीवन जगतो, सगळं जग ज्या रस्त्यानं चाललेलं आहे तो यमाचा घाट आहे, काट्याकुट्यांचा रस्ता आहे, दर्याखोऱ्या आहेत, त्यामध्ये महाभयंकर अशा प्रकारचा संकटांनी तो भरलेला आहे. आणि विनाशाच्या दोन्ही बाजूला खोल खोल अशा प्रकारच्या दऱ्या आहेत, तिथं जीव मुठीत धरून चालावा लागतो. आणि किती जरी जीव मुठीत धरून चालला तरी शेवटी दरीत हे शेवटचा पाऊल म्हणजे दरीमध्ये पडणं, याला जग आणि संसार म्हणतात. याला काय म्हणतात? म्हणून बडा बिकट यमघाट. आणि यातून जर वाचायचं असेल, गुरुबिन कौन बतावे बाट, नाही का? काय म्हटलेलं आहे? बडा बिकट यमघाट गुरुबिन कौन बतावे. कामक्रोध की काय म्हटलेलं आहे? कामक्रोध दो पर्वत ठाले, बीच में अहंकार की लाट. या गोष्टी आहेत. देवाला शरण जावं, सद्गुरूंना शरण जावं आणि म्हणजे परमार्थ खूप सोपा होतो बरं का. अश्रद्धाना पुरुषा धर्मस्यास्य परंतप अप्राप्य माम निवर्तन्ते मृत्यू संसार वर्तमान. काय म्हटलेलं आहे? आपल्याला माहीत नाही. संत आपली बुद्धी काय करतात? तयार करतात. आपल्या बुद्धी ती बुद्धी ज्ञानाला तयार करतात आणि त्या बुद्धीला सामर्थ्य देतात, परमात्म्याकडं सुखाकडं वाटचाल करण्याची शक्ती देतात आणि तिला प्रवृत्त करतात. आणि म्हणून संतांना शरण जावं. कशा करता शरण जावं? संतांना शरण कशा करता? त्यांना तर गरज नाही, नाही का? जिथं तो अनंतकोटी ब्रह्मांड नायक या सुखा कारणे देव वेडावला, वैकुंठ सांडून संत सदनी राहिला. देव म्हणे माझे पुरतसे कोड, संगती या गोड वैष्णवांची, नाही का? आणि म्हणून तो परमात्मासुद्धा सुखाकरता आनंदासाठी प्रेमाने धावत कुठे जातो? त्या संत सदनी, संतांच्या घरी जातो. देवाला सुद्धा तिथं आनंद होतो. आणि संत कसे असतात?
तर पहा, तेचे माझे हित करीती सकळ, जेणे हा गोपाळ कृपा करी. संतांच्या पायाजवळ जातो नाही का, मग तिथं ते कसे यमधर्म त्यांचे पाये पै वंदिती नाही का, यमधर्मसुद्धा तिथे येतात, तो साक्षात परमात्मासुद्धा त्यांच्या चरणाजवळ येतात, सगळी तीर्थसुद्धा त्यांच्या चरणी दर्शनाला येतात. तीर्थे तया ठाया येती पुनीत व्हावया नाही का. आणि म्हणून सर्व तीर्थ त्या ठिकाणी येतात, देवसुद्धा त्या ठिकाणी येतो नाही का. आणि म्हणून संत या संतापरिस थोर नाही का, या संतापरिस उदार त्रिभुवनी नाही थोर, माय बाप सहोदर इष्टमित्र सोयरे. आणि म्हणून कसं आहे तर त्या संतांना शरण जावं आणि ते त्यांच्या आज्ञेप्रमाणे कशा करता तर जसं तो मूर्तिकार असतो, मूर्ती कशी घडवायची त्या त्या दगडानं गप्प राहायचं असतं, दगडानं गप्प राहायचं असतं. मूर्तिकार जे करतो ते त्याला करून द्यायचं असतं. आणि मग काय होत असते, त्या दगडाची मूर्ती तयार होत असते. आणि म्हणून काय आहे तर त्यांच्या कृपेनं आपल्याला काय होतं तर आपल्याला साक्षात अशा प्रकारचं ते काय करतात, ते परमोच्च पद सच्चिदानंद पद ते काय करतात, आपल्याला प्राप्त करून देतात. आणि काय म्हटलेलं आहे आता तर मग ते प्रमाण सांगितलं की मृगाच्या अंगी कस्तुरीचा वास, असे ज्याचा त्यास नसे ठावा, भाग्यवंत घेती वेसुन्या मुलं आणि भारवाही मेले वात ओझे. आणि म्हणून आपण काय करायचं आहे, तर याच देही याच डोळा भोगू मुक्तीचा सोहळा, सदा नामघोष करू हरिकथा, तेने समाधान तेने सदा काय आहे. तर अशा प्रकारचं आपण काय करायचं आहे तर अखंड चिंतन गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे. आणि मग त्याचं जसं की आपण पाणी प्यालो, त्या नदीजवळ गेलो का आपल्याला आपण तृप्त होतो, तसं या ज्ञानाने तृप्त होतो. कुंडली करता.